भेदा मुतखड्यावरील प्रभावी आयुर्वेदिक उपाय. विश्व आयुर्वेदा प्रस्तुत भेदा हे मुतखड्याच्या समस्येवर प्रभावी आयुर्वेदिक चूर्ण आहे. हे औषध नैसर्गिक घटकांचे मिश्रण असून मुतखड्यापासून आराम मिळवण्यासाठी उपयुक्त आहे. भेदा चूर्णाखालील आयुर्वेदिक वनस्पतींचा समावेश आहे. पाषाणभेद मुतखडा विरघळण्यास आणि बाहेर टाकण्यास मदत करते. एरंडमूळ मूत्रमार्गातील अडथळे दूर करते आणि मूत्रविसर्जन वाढवते. वेलची मूत्रमार्गातील जळजळ कमी करते आणि आराम देते. हिरडा मूत्रमार्गातील संसर्ग कमी करते आणि खडे विरघळण्यास मदत करते. तुळस किडनीची कार्यक्षमता वाढवते आणि मुतखडा तयार होण्यास प्रतिबंध करते. गोखरू मूत्रमार्गातील वेदना आणि सूज कमी करते. पिंपळमूळ मुतखडा विरघळण्यास आणि बाहेर टाकण्यास मदत करते. ब्राह्मी किडनीची कार्यक्षमता सुधारते आणि ताण कमी करते. वासा मूत्रमार्गातील संसर्ग कमी करते आणि आराम देते. फायदे: मुतखडा विरघळणे आणि बाहेर टाकणे. भेदा चूर्ण मुतखडा विरघळण्यास आणि मूत्रमार्गातून बाहेर टाकण्यास मदत करते. किडनीचे आजार. किडनीच्या काय घेण्याची पद्धत. सुरुवातीचे पाच दिवस सकाळी आणि रात्री झोपताना अर्धा चमचा चूर्ण कोमट पाण्याच्या ग्लासमध्ये टाकून ढवळून प्यावे. पाच दिवसांनंतर सकाळी आणि रात्री एक एक चमचा चूर्ण कोमट पाण्याच्या ग्लासमध्ये टाकून ढवळून प्यावे. चूर्ण घेतल्यानंतर अर्ध्या तासाने तुळशी अर्काचे दोन ते दोन थेंब ग्लासभर पाण्यात टाकून ढवळून प्यावे. कोर्स. आजाराचे स्वरूप कमी आणि अल्प कालावधीचे, नव्वद ते एकशे वीस दिवस, एक बॉक्स एक हजार एकशे पन्नास रुपये. तुळशी अर्क दोन बॉटल्स प्रति बॉक्स. संपर्क: विश्व आयुर्वेदा शॉप नंबर तीन, शिवकृपा, मोरया चौक, श्री फोटोजवळ, बी एस एन एल ऑफिसच्या मागे, केशवनगर रोड, वडगाव मावळ, पुणे.